पहा, भगवंतांनी नारदांनी या ठिकाणी गृहस्थ आश्रम पाहिला भगवंताचा. पाहता पाहता बालपणातील मित्र आहे, एकाच गुरुकुलामध्ये शिकलेले. तुम्ही काय करा, थोडे पोहे घेऊन या. पोहे काल होते पण आपल्याला वेळे अभावी सुदामदेवाचं चरित्र सांगण्यात आलं नाही. हा महाराज एकाच आश्रमामध्ये शिकलेले, सांदीपन ऋषीच्या आश्रमामध्ये भगवंताचा बालसखाय, त्याचं नाव आहे सुदामा. पहा, एकाच कुंभारातले, कुंभाराच्या आव्यातले गाडगे, पण सारखे होतात का? सारखे नाही. एकाच कुंभाराने हे गाडगे जमवले, तयार केले, सारखे गाडगे आहेत का? ब्रह्मदेवाची उत्पत्ती सारखे आहेत का? आपण आपले चेहरे सारखे नसू द्या हो, ठसा आपला सारखा येतो का? लाडकी बहीण दुसरीकडे जायची. <laughs> सारखे नाहीत. मग एकाच आव्यातले मडके, काही मडके, काही मडक्याचं भाग्य असतं, काल्याच्या कीर्तनाला जातात. काही मडके दह्या दुधाला जातात. आता मडकेच राहिले नाहीत, उतरंडीच राहिले नाही. राहिले का? कुकड्याची होत्या ना पहिल्या, आता उतरंडी नाही राहिले. काळ बदलला, काळाच्या वेगामध्ये बदललं. मग काही मडके शेवटला काम येतात. झाला प्रेतलोप शरीराचा भाव आणि लक्षेला ठाव स्मशानीचा. त्यावेळेला सुद्धा मडकं कामाला येतं. काय त्याचं भाग्य, त्याला लगेच घेतलं की फोडीत येत. आणि काही मडक्याचं भाग्य असतं, काल्याच्या कीर्तनामध्ये पान त्याचं भाग्य असतं. तद्वत या ठिकाणी एकाच गुरुच्या आश्रमामध्ये शिकलेले भगवान परमात्मा सुदामदेव महाराज गुरुवर्य शांती अनंत असणाऱ्या दुसऱ्या लीला आहेत. जेव्हा या ठिकाणी शुकाचार्य सांग, राजा एक ब्राह्मण आहे भगवंताचा सखा, आणि तो मोठा या ठिकाणी ब्रह्मज्ञानी, आणि ब्रह्मज्ञानी असून तो चार वेद सहा शास्त्र संपन्न असा ब्राह्मण आहे. रोज या ठिकाणी भिक्षा मागायची, आपला उदरनिर्वाह चालवायचा. त्या ब्राह्मणाचं नाव आहे सुदाम ब्राह्मण. गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश केला. त्या सुदाम देवाच्या पत्नीचं नाव आहे सुशीला. महाराज, पहा प्रारब्ध कसं असतं. प्रारब्ध आपल्या काही काही गोष्टी आपल्या प्रारब्धामध्ये असेल तर मिळत असतात. कोणकोणत्या ऐका. हरी अन्न मान धन, अन्न मान धन, अन्न मान धन, हे तो पराधीन. ओके, तुम्ही कोण बसा बॉक्स बाजूला. अन्न मान धन आपल्या प्रारब्धामध्ये असेल तर आपल्याला मिळत असते, असं मिळत नाही महाराज. काय पहा, एके दिवशीची गोष्ट आहे, द्वादशी होती महाराज, द्वादशी. मी काय सांगतो, आपल्या प्रारब्धामध्ये नसेल तर काही मिळत नाही. माजलगावमध्ये एक जण म्हणले, महाराज आज सत्यनारायणाची महापूजा आहे, तुम्हाला आमंत्रण जेवणाचं. म्हणजे ठीक आहे. आम्हाला आळगावून फोन आला, म्हणले महाराज द्वादश आहे, द्वादश सोडायला या. म्हणजे ठीक आहे. पहा, आपल्या प्रारब्धामध्ये नव्हतं. तीन आमंत्रण आहेत. आपल्या द्वादशी सकाळी 8 वाजता आपल्या द्वादशी सुटतात आणि माजलगावला 12च्या पुढे द्वादशी सुटत असतात. नियमच आहे शेअर्स. बस स्टँडला आलो, गाडी निघून गेली. 9 वाजेपर्यंत महामंडळाची वाट पाहिली, आली नाही, वापस आलो. आता सत्यनारायण देव बाबा आलेच नाहीत. 2 वाजता आता द्वादश सोडलीच नाही ना आपण, मग काय.
मग इकडचं गेलं, सत्यनारायण बी गेलं, तीन बी गेलं. आता घरी आल्यानंतर आम्ही झोपलो, पण झोप कशी येते? झोप लागते का? महाराजांनी बाईन स्वयंपाकच केला नाही घरी. तर महाराज गेले म्हणले बाहेर, महाराजाचं काय बाहेरच असते. मग झोपलो, झोप लागत नाही महाराज. पोटामध्ये अन्न पाहिजे. मनुष्याचं जीवन अन्नमय कोश आहे मनुष्याचं. मग हळूच पाहतो इकडे तिकडे, आता काय मंडळीला काय महाराजांनी बाहेर काय म्हणा, ह्या अंगारावर त्या अंगारावर, तुम्हाला झोप कस काय लागाना? मग झोपच लागाना, कस काय लागाना? रोज झोप लागत नाही, झोपच लागत. मग हळूच पाहतो हाय काय खायला, म्हणजे जेवायला मला कुंकरच लागणार ताळमेळात. रामकृष्ण आपलं प्रारब्ध अन्न मान मान सुद्धा प्रारब्धाशिवाय मिळत नाही आणि धन सुद्धा प्रारब्धाशिवाय भेटत नाही. किती आपण कष्ट करतो, धावतो पळतो धावतो पळतो, पण पळसाला पानं तीनच आहे. मग त्याच्यामुळं प्रारब्ध अनुकूल असतो. तसं सुदाम देवाचं महाराज फार गरिबी. या सुदाम देवाच्या घरी दारिद्र्यानं ग्रासलेली दुःखी पतिव्रता एके दिवशी न भुकेनं व्याकुळ होऊन कापत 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 आपल्या पती जवळ येते. स्वामी, लहान लहान मुलं आहेत महाराज, अन्न नाहीये, चार चार दिवस चूल पेटत नाहीये. गावामध्ये जावं, कोणी काही द्याव दिलं तर घ्यायचं, नाही तर वापस याच. बाळांनो, आई अगं भूक लागली का आई? सुशीलेनं सांगा बाळांनो, तुमचे बाबा भिक्षेसाठी गेले, आता येतील. महाराज सुदाम देवानं यावं, स्वामी काही शिरा भेटला का? सुशीले जसा गेलो तसा वापस आलो, आता मुलांना काय सांगायचं? सुशीलेनं सांगितलं माझं प्रारब्ध पाहणं किती आवड, परंतु तितक्यामध्ये समाधान मानायची सुशीला. एके दिवशी पाहता पाहता मुलांना सांगायचं, मुलांना आज पाणी प्या आणि झोपी जा. मुलांना झोप येत नाही. आई अगं झोप येत नाही ग, पोटात नाही, भूक लागली. आणि पाहता पाहता एक दिवस असा उजळतो, स्वामी, मी असं ऐकलंय, एक आश्रमामध्ये, एका गुरुकुलामध्ये तुम्ही राहत होता, तुमचे मित्र, त्या मित्राचं नाव आहे भगवान परमात्मा, भगवान श्रीकृष्ण द्वारकेमध्ये राहत आहे. होय. अगं सुशीले, माझा मित्र आहे, फार मोठा आहे. मग शरणागत वत्सल आहे भगवान परमात्मा, सच्चिदानंद स्वरूप आहे, सच्चिदानंद स्वरूप आहे तो, आणि सर्वांना जाणतोय तो भगवान परमात्मा. मग काय इच्छा आहे? स्वामी, तुम्ही जा, त्या भगवंताकडे जा आणि त्या भगवंताला काहीतरी मागा. प्रारब्ध अनुकूल आहे महाराज, घरामध्ये अन्नाचा कण नाहीये. त्या ब्राह्मणाच्या पत्नीनं अशा प्रकारे सांगितल्या बरोबर सुदाम देवाच्या अंतकरणामध्ये आनंदी आनंद होऊ लागलेला. आज माझ्या पत्नीनं माझ्या भगवंताकडे जायची आज्ञा केली. अगं सुशीले, देवाकडे गेलो असतो, परंतु देवाला द्यावा लागतं महाराज. रिकाम्या हातानं देवाचं दर्शन घ्यायचं नाही, रिकाम्या हातानं भगवंताचं दर्शन नाही, ब्राह्मणाचं दर्शन नाही, गुरुचं दर्शन रिकाम्या हातानं घ्यायचं नाही. फलम पुष्पम तोयम, काहीतरी फुल तर द्या, देवाला भाव तरी द्या. महाराज, असं पाहिल्या बरोबर 4 दिवस झालं मुला उपवाशी आणि आपल्या पतीला काहीतरी द्यायचे. विचार केला, स्वामी 18 विश्व असं दारिद्र्य सुदाम देवाच्या सोबत. आणि मग पाहिलं महाराज, स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि शेजाऱ्या पाजाऱ्याकडे काही भेटत असेल तर या ठिकाणी सुशीला निघते महाराज. अहो आत्याबाई आहेत का? कोण? मी सुशीला. कशाला आलीस? माझे मालक भगवंताकडे जाताय, द्वारकेला जातायत, काहीतरी असेल तर द्या.
शेजाऱ्यांनी सांगा वाग, तुझं 12 महिने 18 काय विश्व दारिद्र्य, रोज उठायचं, रोज मागायचं, काही कारण सांगायचं, मागायचं. गरिबी फार महाराज मोठी अवघड आहे महाराज. काळ बदलून गेला महाराज. सुदाम देवासारखी गरिबी या ठिकाणी 18 विश्व दारिद्र्य होतं महाराज, परंतु भगवंताचं नामचिंतन आयुष्यामध्ये कधी खंड पडू दिला नाही आणि काही सुद्धा भेटलं नाही महाराज. 1 2 3 4 पाहता पाहता 4-5 घर पाहिले आणि एका माऊलीने सांगितलं, सुशीले आत्ताच माझे मुलं शाळेत गेले, त्यांच्यासाठी पोहे केले होते आणि हे पोहे, त्या पोह्याचा चुरा पडलाय महाराज. त्या सुशीलेने त्या कोपऱ्यातला पोह्याचा चुरा घेतला आणि आपल्या वस्त्रामध्ये बांधला आणि सुशीला या ठिकाणी आपल्या घराकडे येते. स्वामी, सुशीले मिळालं काही? हो स्वामी. आणि असं मुलांनी पाहिल्या बरोबर मुलं धावत येतो, आई आई काय आणलंच खायला, आई काय आणलंच खायला. मुलांना सांगितलं काही नाही बाबा, तुमचे भगवंताकडे जाणार, त्यांच्या मित्रामध्ये फार मोठा उदार जात आहे, जगाचं पालन पोषण करणारा भगवान परमात्मा आहे, त्यांच्याकडे जायचंय. मग ठीक आहे. आणि सुदाम देवानं आपल्या एका उपरण्यामध्ये पोह्याची गाठ बांधली आणि आपल्या खांद्यावर टाकली आणि भगवंताचं नाम चिंतन करत करत मुलांना सांगितलं. मुलांनी बाबाला नमस्कार केला, बाबा लवकर या, अलीकडे या, इथे इथे या, इथे जागा या, या. आणि मग पाहिलं सुशीलेने आपल्या पतीला साष्टांग नमस्कार घातला आणि सुदामदेव या ठिकाणी आपल्या मित्राच्या भेटीला जात आहे. मनामध्ये भाव होता का देवाला मागाव काही? सांगून गेलं मला, तुकोबारायाला सुद्धा सांगितलं देवानं मागा मागा, पण देवानं सांगितलं देवा काय मागा, मागणे ते एक नाही आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणत असो. मागणे ते आम्हा नाही अनुचित, वडिलाची रीत जाणत असो.
देवा तद्वद सुदाम देवानं त्या पोह्याची चिरकुंडी आपल्या खांद्यावर घेतली, हातामध्ये काठी घेतली. आज एक पार्ट पाहिजे होतं सुदाम देवाचं. मग सुदामदेव काठी टेकत काठी टेकत भगवंताच्या मुखामध्ये अखंड नाम चालू आहे. हरी श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हरे मुरारे
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद
हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. सुदामदेव चालत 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 द्वारकेजवळ येतात. मला सुदाम देवाची गरिबी पाहिली आणि आल्याबरोबर द्वारपालांनी या ठिकाणी त्याला अडवले आले. काय ही गरिबी पाहिली महाराज. आणि द्वारपाल काय म्हणतात?
देखो देखो ये गरीबी, ये गरीबी कहाँ, कृष्ण के दर पे विश्वास लेके आया. मेरे बचपन का यार है मेरा साथ, यही सोच करके आज करके आया. अरे द्वारपाल कन्हैया से कह दो, अरे द्वारपाल कन्हैया से कह दो,
या ठिकाणी या गरिबीमध्ये भगवान परमात्म्याच्या दर्शनासाठी सुदाम जात आहे. द्वारपालांनी अडवलं. अरे, या गरिबीचे हाल पहा. द्वारपालांना सुदामदेव सांगतात, अरे द्वारपालांना, भगवान माझे परमात्मा, माझे लहानपणीचे मित्र आहेत. हे माझा श्याम, या विचार करून या ठिकाणी द्वारामध्ये या ठिकाणी मी आलेलो आहे. कसा आलो? रामदेव सांगताय, अरे द्वारपालांनो, माझ्या डोक्यात पगडी नाही, वस्त्र नाही, फक्त त्या देवाला सांगा, तुमच्या बालपणीचा मित्र सुदामा आलेला आहे म्हणून फक्त एवढंच या ठिकाणी सांगा.